आपले उमेदवार, लाडके उमेदवार आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांना विनंती करतो की आपले मनोगत व्यक्त करा.
सर्वप्रथम हनुमंताच्या चरणी नतमस्तक होतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ह्या महामानव ह्या महामानवाला मी अभिवादन करतो. आज लोकसभा आणि विधानसभा एकत्रित निवडणूक निव लागलेली आहे आणि ह्या प याच्या प्रचारात ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या गावचं भूषण, माजी माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच भुजंगराव भालके साहेब, तसेच आपल्या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे मनोहर शिंदे साहेब, विधानसभेचे उमेदवार रवींद्र पाटील चव्हाण चव्हाण आहेत आणि यांना येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मताने आपल्याला पंजावर निशाणी टाकून निवडून द्यायचं आहे. खरं म्हणजे ही इलेक्शन, हे विधान लोकसभेचं इलेक्शन ह्या ठिकाणी दुर्दैवी आहे, कारण हे इलेक्शन अगोदरच आपण सहा महिन्याखाली कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबाला आपण बहुमताने निवडून दिलं होतं. बहुमताने निवडून दिलं होतं की याचा इतिहास झाला होता, नवा इतिहास घडला होता. सगळे मातबर नेते काँग्रेसचे भाजपमध्ये गेले, मा भाजपमध्ये गेले, पण याच्या मा त्या ठिकाणी नांदेडला काँग्रेसचा कोणीही मोठा नेता नव्हता. त्यांना लोकसभेचं उमेदवार दिलं आणि जे काम नांदेडच्या जनतेनं घडून दाखवलं, नांदेडच्या जनतेने इलेक्शन हातात घेतलं आणि लोकसभेला रवींद्र चव्हाण साहेबाला खासदार केलं, निवडून आणलं आणि त्याला दिल्लीला प दिल्लीला पाठवलं. दिल्लीला पाठ पाठवलं त्याचा त्याच्याकरता दिल्लीमध्ये सुद्धा ह्या गोष्टीचं कौतुक झालं, महाराष्ट्रामध्ये कौतुक झालं, महाराष्ट्र काँग्रेसमध्ये कमी झालं, मातोश्रीवर कौतुक झालं, नांदेड जिल्ह्यात कौतुक झालं. आणि एक एक महिना त्यांनी दिल्लीमध्ये सरकार आल्यानंतर समाजाची बांधिलकी म्हणून, समाजाला भेटणं म्हणून त्यांनी दिवसरात्र लोकांचे आभार मानायचं ठरलं, कारण इलेक्शनमध्ये त्याला फिरायला टाईम त्यांना फिरायला टाईम भेटला नव्हता. दिवस रात्र ते फिरत राहिले, पक्षाचे कार्यक्रम करत राहिले आणि त्यांचा आजार होता त्यांनी अंगावर काढला आणि त्या ठिकाणी तिथं दुःखद निधन झालं. ते आपल्याला नेऊन गेले. अगोदर सुखाचा सुखाचा डोंगर झाला, लोकांना नाही इतकं सुख झालं की मोठा भयंकर डोंगर, असं सुख भयंकर मोठा सुख झालं निवडून आल्याबद्दल. नंतर ते गेल्यानंतर मोठा दुःखाचा डोंगर आला. लगेच दोन महिन्यात दोन महिन्यात या ठिकाणी लोक लोकसभेचं इलेक्शन लागलं. आज रवींद्र चव्हाण हे आज वडील गेल्यानंतर ते दुःखात उमेदवार उभं टाकलेले आहेत. आज त्यांना दुःखातून आपल्याला सुखात आणायचं आहे, दुःखातून त्यांना सुखात आणायचं आहे. जर त्यांना सुखात आणायचं असेल तर येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करून त्यांना आपल्याला ह्या ठिकाणी दिल्लीला पाठवायचं, खंबीरपणे पाठीमागे उभं टाकायचं आहे. ह्या मतदानावर दुसरं कोणाचा अधिकार नाही, कारण याच्या अगोदर पाच वर्षाकरता आपण वसंतराव चव्हाण साहेबाला निवडून दिलं, तेच मतदान आपल्याला रवींद्रच्या पदरात टाकायचं आणि आपल्याला लोकसभेला त्यांना निवडून द्यायचं. त्याकरता सर्व जनतेला सांगतो, ते तर मतदान हक्काचं आहेच, सहा महिन्याखाली केलेलं मतदान हक्काचं आहे. पण आपण म्हणतो हमेशा कोणाच्या दुःखात आम्ही तुमच्या दुःखामध्ये सामील हो. जर दुःखामध्ये सामील व्हायचं असेल तर अनेक अधिकचं मतदान व्हायला पाहिजे. जे अधिकचं मतदान म्हणजेच कैला कैलासवासी कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबाला एक श्रद्धांजलीचा व्हायल्यासारखं होईल. त्यांना वाटेल धनेगावची जनता धनेगावची जनता नी धनेगावच्या जनतेने मला जितकं मतदान दिलं तसं माझ्यापेक्षा जास्त रवींद्रला मतदान दिलं आणि त्यांना शांती भेटेल. त्याकरता सगळ्यांनी आज सगळ्यांनी जास्त काही वाट न बघता आपल्याला वीस तारखेला रवींद्र चव्हाणला मतदान करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळे लोक विनंती करायला आलो आहोत. त्याच्याबरोबरच विधानसभेचं मतदान लागलं, विधानसभेची निवडणूक लागली, त्या ठिकाणी मी महाविकास आघाडीनं उद्धवजी ठाकरे, शरद पवार आणि राहुल गांधीजी ह्या महाविकास आघाडीनं मला मागील पाच वर्षाचा कार्यकाळ बघून या ह्या वेळेस सुद्धा मला उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मला सतरा दिवसात आमदार केलं. शेतकरी पुत्र, भूमिपुत्र, विकासाचे कामी कामं होतील जास्त म्हणून आमदार केलं आणि त्या उद्देशाने मी कामाला लागल्या. पहिला हौस झालं, पहिला हौस झाल्यानंतर लगेच करोना आला. हा करोना कमी चार आठ दिवसाचा नव्हता, हा करोना कंप्लीट दोन वर्षाचा होता, दोन वर्ष करोना होता. त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. करोना एवढा आजार होता, भारतात आला, महाराष्ट्रात आला, नांदेडमध्ये आला, माझ्या घरी सुद्धा आला. माझ्या घरचे सुद्धा नऊ माणसं करोनामध्ये आज औरंगाबादला ॲडमिट होते. पण न घाबरता मी नीट झाल्यानंतर दिवस रात्र लोकांची महाविकास आघाडीने सेवा केली. मग इंजेक्शन असो इंजेक्शन असो, औषध असो, ऑक्सिजन असो, कॉटेज असो, या बाहेरल्या राज्यातले माणसं आपले आपल्या राज्यात आणणे, आपल्या राज्यातली माणसं बाहेर वाटवणे, सगळ्याला घर जवळ करण्याचं ह्या ठिकाणी महाविकास आघाडीनं एक चांगल्या प्रकारचं काम केलं. सगळ्याला पेपर सुद्धा होत नव्हता, सगळ्याला बसल्या जागी जेवणाची व्यवस्था करून दिली. एवढं मोठं काम महाविकास आघाडी आणि उद्धवजी ठाकरे या मुख्यमंत्र्यांनी केलं. त्याकरता भारतामध्ये पाचव्या नंबरचे चांगले मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी नोंद आली. त्यावेळेस खुशी वाटली. दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, आम्हाला वाटलं आता इथून तीन वर्ष राहिले आम्हाला, आता इथं भयंकर आम्ही जोरात विकास करायचे कामं सुरू करू.
आणि पहिल्या वर्षात पहिल्या वर्षात उद्धवजींनी सांगितलं, महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगितलं, चला समाजाची बांधिलकी म्हणून लागा कामाला तुम्ही, आपल्याला मतदारसंघातले कामं झाले पाहिजे. त्याकरता जोरामध्ये जोरात कामाला लागलो आम्ही, जोरात कामाला लागलो. आणि लागल्यानंतर जे काय आम्ही विकासाची कामं, जे जे रोड असेल, मेन रोड असेल, प्रत्येक गावातला दर्शनी रोड असो दर्शनी रोड असो, तिथे कॉन्क्रीट आणि नालीचं काम केलं. आपल्या शहरातील मोठमोठे रोड या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. आपल्या इथं सुद्धा आपल्या आपल्या धनेगावमध्ये निधी एवढंच सांगतो, काय काय कामं केले हे तर काय काय कामं हे तर सांगत नाही, पण दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळात जे कामं आलेत त्याच्यापेक्षा दहा पट या ठिकाणी कामं आणलेत. या ठिकाणी भालके साहेबाला सुद्धा माहीत आहे. समजा त्यांनी त्यांनी दहा लाखाचे कामं दिले असतील तर मी एका कोटीचे कामं दिले, त्यांनी एका कोटीचे कामं दिले असतील तर या ठिकाणी मी दहा कोटीचे कामं दिले. कमीत कमी जवळपास दहा कोटीचे कामं, दहा कोटीच्या वर कामं आपल्या भागात आणले आहेत. फक्त किती दिवसात आणले? एका वर्षात काम आणले, एका वर्षात काम आणले. त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार मजबूत होऊ लागलं. भाजपवाल्याला वाटलं भाजपवाल्याला वाटलं की याची युती टिकत नाही, शिवसेनेची आणि काँग्रेसची टिकत नाही, पण टिकण्याच्या नावचं ती वज्रमूठ मोठी होऊ लागली, चांगली होऊ लागली. आणि त्या ठिकाणी भाजपचा सर्वेमध्ये काम नाही का दर्जा कमी होऊ लागला. हे भाजपला देखवलं गेलं नाही, त्याचं पोट पोट दुखू लागलं, पोट दुखू लागलं त्याला. त्यांनी काय केलं, ईडीच्या माध्यमातून ईडीच्या माध्यमातून आपण जी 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 शिवसेना चाळीस वर्षापासून चाळीस वर्षापासून एकोणीस भाकरी खाऊन स्वतःच्या भाकरीहून केलेली शिवसेना त्यांनी ईडीच्या माध्यमातून शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली आणि महायुतीचं सरकार केलं. आणि त्या दिवशी त्या दिवशी उद्धवजी ठाकरे यांना वर्षाहून सहा वाजता घराच्या बाहेर काढण्याचं पाप या भाजपनं केलेलं आहे. पुरा अख्खा उभा महाराष्ट्र रडू लागला, महाराष्ट्र डोळ्यांनी बघू लागला. इथं सुद्धा या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बदला घ्यायचा आहे. महाविकास आघाडीचा जी सरकार फोडलं त्याचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला बदला घ्यायचा वेळ आहे. पण दोन वर्षे दोन वर्षे आम्ही विरोधी बाकावर बसलो, पण आम्ही थकलो नाही. ज्या ज्यापर्यंत निधी होते त्या त्यापर्यंत निधी होत आहे. हे काम हे करत असताना समाजाची बांधिलकी म्हणून मी दिवस रात्र लोकांचे काम केले तर काम करत राहिलो. दवाखाना असो, शाळेचे काम असो, कलेक्टर ऑफिस असो, तहसील ऑफिस असो, आर टी ओ ऑफिस असो, समाज कल्याणचे काम असो, याच्या व्यतिरिक्त लग्नाचे कार्यक्रम लग्नाचे असो, टिळ्याचे असो, या सोयरिकीचे काम असो, या अंत्यविधीचे काम असो, पुण्यविधीचे काम असो, याच्यापेक्षा भालके साहेब मी नाही का सवासणीच्या सुद्धा कार्यक्रमाला गेलेलो. म्हणजे एवढे लहान मोठे कार्यक्रम मी ह्या ठिकाणी केले आहेत. मी या ठिकाणी आमदार लोक आमदार होण्याच्या अगोदर पाया पडतात, हात जोडतात, नंतर का सुद्धा खलत नाही. आपण राम राम गेलं तर बघत होत नाही, ते मुंडी झाली करतात, आपल्याला दोन वेळेस हात कधी करतात. पण ते न करता दक्षिण मतदारसंघातला आमदार शेतकरी पुत्र म्हणून मी दक्षिण मतदारसंघातलं नाव कुठेही खराब होत नाही, कारण धनेगाव हे एक मोठं गाव होतं. मला सगळ्यात जास्त मोठा आशीर्वाद दोन हजार एकोणीस मध्ये धनेगाव म्हणून वाटला आणि धनेगाव हे चांगलं मोठं गाव होतं. कुठेही दक्षिणच्या आमदारांना चुकीचं काम करून लागू नये म्हणून मी दिवस रात्रीला काम केलं. आणि हेच सांगतो, माझ्यापाशी येत असताना दुसऱ्या आमदाराला बसायला तीन पायऱ्या असतात. अगोदर नाही का त्याला अगोदर गावचा सरपंच घ्यावं लागतं, नंतर जिल्हा परिषद सदस्य घ्यावं लागतं आणि कोणता मोठा माणूस घ्यावं लागतं, तेव्हा कुठेतरी आमदार भेटतं. पण मी तिन्ही पायऱ्या काढून टाकल्या. माझ्यापाशी येणारा माणूस डायरेक्ट येत होता. डायरेक्ट आल्यानंतर मी लगेच फोन लावत होतो, बाजूला बसत होतो आणि त्याचं काम करत होतो. पण मी माझ्या पाच वर्षात कधी बघतो करतो हे कुठलं कारणच सांगितलं नाही. याच्या व्यतिरिक्त सांगतो, फोन आल्यानंतर मी स्वतः फोन उचलतो, फोन स्वतः कधी माझ्या पी एन फोन उचलला नाही. जर फोन येऊन गेला असला मिस कॉल केला तर स्वतः फोन लावण्याचं या ठिकाणी काम केलं. हे नुसतं दक्षिण मतदारसंघात नाही, पुऱ्या जिल्ह्यामध्ये काम केलं. माझी ख्याती होती, बा हे आमदार कोणाचाही फोन उचलते म्हणून मला जिल्ह्यातून फोन करत होते. फोन केल्यानंतर लोकांमध्ये चर्चा झाली, आमदार असा तर दक्षिण मतदारसंघासारखा, आमदार असा तर दक्षिण मतदारसंघ. मी बी त्यांना उत्तर दिलं, मतदार बी असा तर दक्षिण मतदारसंघासारखा. तर कानी त्यांनी मला सतरा दिवसात आमदार केलं. जेव्हा दोन हजार एकोणीसला मला सतरा दिवसात आमदार केलं, आता तर माझा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे. सगळ्या लहान मुलांना माहिती आहे, मी गावाला गेलो तर लहान मुलांना आले मी हाताला धरतात, म्हणजे गलोगली माहिती आहे. आता मला आमदार व्हायला काही वेळ लागणार नाही. मला सगळ्याचा आशीर्वाद शंभर टक्के या ठिकाणी मिळाल. याच्या व्यतिरिक्त या भाजप सरकारनं त्या काळात तर आम्हाला स्वतःलाच सरकार पाळलीच, आता सुद्धा ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्या ठिकाणी तीन तीन नाही का भाजपचे मोठे पदाधिकारी म्हणून नाही का नेमणूक केली. तर त्याचेच होतं ते पक्ष, ते त्याचेच होतं. एम I am झालं ते बी गट, त्याचा हक्काचा माणूस पाहिजे, त्यांच्याच कामा कामाकरता उच्च असू जा, कामाकरता ऑफिसर कामाकरता दर्जेदार आमदार म्हणजे वरिष्ठ चांगला आमदार पाहिजे, पण बोलण्या चालण्याकरता आपल्या कानाखालचा आमदार पाहिजे. मी पाच वर्षात कधी आमदारकी माझ्या जीवाला लागू दिली नाही. लोक म्हणतात म्हणून पांढरे कपडे लिहितो, लोक म्हणतात म्हणून कारमध्ये फिरतो, नाही तर आज बी मोटरसायकलवर फिरायला आहे. मला आज बी आमदार झाल्यासारखं वाटत नाही, कारण मी जनतेमध्ये राहण्याचा मला छंद आहे. त्याकरता एवढंच या ठिकाणी सांगतो, बराच उशीर झाला, आपल्याला नवा इतिहास घडायचा आहे. जसं लोकसभेला इतिहास घडवला मागे सहा महिन्याखाली, तसं आता सुद्धा नाही का वीस तारखेला इतिहास करायचा आहे. इथं सगळे आज आमच्या धनेगावची आज धनेगावच्या विकासामध्ये तर बरंच काही बोलायचं होतं. आमचे भालके साहेब असू द्या, मनोहर शिंदे असू द्या, आमचे पिंटू पाटील असू द्या, जर विकास एवढ्या मोठ्या गावाचा करायचा, विकास करायचा तर फार मोठं अवघड असते. एखाद्या गावात पटकून होते. आपल्या धनेगावामध्ये अशा भाषेच्या दुसऱ्या मतदारसंघाचे दहा गावं बसतात, दहा गावं, आणि दहा गावाचा विकास करणं फार अवघड असते. आम्ही सगळे या ठिकाणी सुविधा करतच आहात, ते आमच्या संग पाठीशी राहतातच. आणि त्याचे आपल्या जे झालं असेल ते एक वर्षात विकास झाला, जर पाच वर्ष भेटला असते तर आपल्या शेताकडे सुद्धा रस्ते केले असते. गावातले रस्ते करून शेताकडे रस्ते आले ते. आणि पुढल्या चोवीस ते चोवीस एकोणतीस कोणी आमदाराला काम काय करावं हे सांगायची तुम्हाला गरज नव्हती. तरी आता या महाविकास आघाडीचं सरकार होणार आहे, मुख्यमंत्री आपला होणार आहे. संधी जाऊ देऊ नका, संधी गेलं तर फार अवघड होणार आहे. आता येताच काहीतरी आम्ही आम्हाला आमिष दाखवतात, हे करतो ते करतो असं करतात, त्याला न बळी पडता आपल्याला महाविकास आघाडीचे हात मजबूत करायचे आहेत, स्थिर सरकार आणायचं आहे, संविधान वाचवायचं आहे, संविधान वाचवायचे, ह्या सगळ्या गोष्टी करण्याकरता लोकसभेला लोकसभेला एक नंबरला नवीन रवींद्र चव्हाणला रवींद्र चव्हाणला मतदान करून त्यांना दिल्लीला पाठवा आणि विधानसभेला दोन नंबरला पंजावर मतदान करून पंजावर मतदान करून मला पुढे पाच वर्षे सेवा करायची संधी द्या, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.